बघा, 3 √4 multiply 4 √8 हा वर्गमूळ घनमूळ यावरील क्रिया किंवा विस्तार सूत्रे प्रकरणाशी संबंधित असलेला प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्षात घ्या. 3 √4, 3 in √4 याचा अर्थ असा होतो की 4चा घात 1/3 हे याचं रूपांतरण लक्षात घ्या. काही गोष्टी बारकावे शिका. आता 4 √8 याचा अर्थ असा की 8च्या डोक्यावर 1/4. हे जर तुम्हाला वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं तर हे 3 छेदस्थानी अंशस्थानी 1 घ्या. इथं वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं हे 4 छेदस्थानी घ्या, त्याच्या डोक्यावर 1 घ्या. मग इथं 4 असो, 6 असो, 9 असो, कोणताही अंक असू द्या, ही कला लक्षात घ्या. मग आता काय रूपांतरण झालं 3 √4चं, तर 4चा घात 1/3 इथं गुणीला, याचं रूपांतरण 8चा घात 1/4. हे 4 आणि 8 कसे मांडायचे लक्षात घ्या. 4 म्हणजे 2चा वर्ग कंसामध्ये, याचा अर्थ तोच आहे 2चा वर्ग 4. आता याचा 4चा घात 1/3 मांडत असताना इथं कंसाच्या डोक्यावर मांडा, गुणीला 8 मूळ घात स्वरूपात मांडायचे. कसे सर? 2चा घात 3 म्हणजे 8. लक्षात घ्या ह्या काही गोष्टी. हे लाकडं उभे आडवे कसे चिरायचे आरान मशीनवर नेल्यावर, त्याच्या पाट्या, विंडो, दरवाजे, खिडक्या कशा बनवायच्या, हे सुताराचीच कला अवगत अशा पद्धतीचे हे कार्यक्रम आहेत, लक्षात घ्या. मग आता हे 8 मूळ घात स्वरूपात मांडले, याचा अर्थ तोच आहे 2चा घन 8. पुढे चला, आता हे 1/4 कंसाच्या घाताच्या ठिकाणी किंवा डोक्यावर म्हणा, लक्षात घ्या. एक सूत्र आम्ही अभ्यासलं इयत्ता आठवी विस्तार सूत्रे प्रकरणामध्ये की जसं कंसामध्ये एचा घात यम आणि कंसाचा घात एन असेल तर प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो सर? तर या घाताघातामध्ये होत असतो गुणाकार. हे आम्हाला गणितानं किंवा आठव्या वर्गानं किंवा विस्तार सूत्रे या प्रकरणानं शिकवलं. या सूत्राचा अवलंब करत हे घात घात हे घात घात गुणीला पावतात. मग आता त्याची मांडणी करायची कशी? तर दोनचा घात दोन सोबत गुणीला हा घात इथं गुणीला दोन मांडा, या तीन घातासोबत हा 1/4 गुणीला. पुढे चला सर. आता दोन, हे दोन एक सोबत गुणीला म्हणजे 2/3 हा गुणाकार. हे दोन एकटे नाही, त्याच्या छेदस्थानी एक आहे आणि याच्या छेदस्थानी एक आहे, इथं तीनच्या छेदस्थानी सुद्धा एक आहे. कोणतंच पद कोणतीच संख्या ही एकटी नसते लेकरांनो, त्याच्या छेदस्थानी एक असतो. मग असं जर असेल तर हे बनतं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा, म्हणून 2 गुणीला 1 2 आणि 3 1 3, इथं 2 3 1 3 आणि छेदस्थानी 4. आता एक आणखी सूत्र अभ्यासला आम्ही विस्तार सूत्रे प्रकरणामध्ये. एचा घात यम गुणीला एचा घात एन असेल तर इथं मूळ सारखं जर असेल आणि घात विभिन्न असेल तर या सूत्राचा सुद्धा एक विस्तार आहे. तो कसा? तर मूळ सारखा असताना या घाताघाताची होत असते बेरीज. एचा घात यम गुणीला एचा घात एन असेल तर एचा घात यम अधिक एन, म्हणजे त्या घाताघातामध्ये बेरीज होत असते. लक्षात घ्या, इथं मूळ सारखं आहे, इथं ए ए मूळ सारखं आहे, हे मूळ कॉमन घ्यायचं, याचा अर्थ दोन हे आता फक्त कॉमन घ्यायचे, एक वेळ मांडायचा अर्थ असा म्हणजे 2/3 अधिक स्वरूपात हा घात का मांडायचा, त्याची पुष्टी हे सूत्र विस्तार सूत्रे प्रकरण इयत्ता आठवी. लक्षात घ्या. आता पुढे चला, इथं दोन अपूर्णांक आहेत, दोनच्या डोक्यावर म्हणजे घाताच्या स्वरूपात अपूर्णांकाची बेरीज छेद विभिन्न असताना करायची कशी? तिरप्या गुणाकाराने. या छेदाचा गुणाकार या अंशासोबत म्हणजे 4 2 8, इथं अधिक चिन्ह द्या, या छेदाचा गुणाकार या अंशासोबत 3 3 9 आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 4 3 12. लक्षात घ्या, हे दोन खाली मांडा सर म्हणजे व्यवस्थित दिसत. लक्षात घ्या, हे दोन काय आहेत? मूळ आहेत. मग आता या अंशस्थानी 8 9ची बेरीज किती? तर 17 आणि छेदस्थानी 12. हे दोन खाली घ्या थोडेसे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तर करता येईलच, परंतु नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. गणित हा विषय सोपा व्हावा या उदात्त हेतून, गोरगरिबांचं कल्याण व्हावं या उदात्त हेतून हा ग्रुप आणि दररोजचा ग्रुपमध्ये गणिताचा सराव असतो. तुमच्या हितार्थ काळजीपोटी दररोज ग्रुपमध्ये अभ्यासली जाणारी प्रश्न अपलोड केली जातात. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.